नमस्कार माझ्या मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया आत्मसंयम योगाविषयी. योगी म्हणजे नेमकं कोण? श्रीकृष्ण विचार स्पष्ट करतात. अर्जुना, संन्यासी म्हणजे सगळं सोडून जंगलात गेलेला नाही आणि योगी म्हणजे नुसता पद्मासनात बसलेला नाही. खरा योगी तो जो मनाने शांत आहे, कर्म करत असतो पण त्यात अडकत नाही. श्रीकृष्ण पुढे सांगतात, मनावर नियंत्रण ठेवलं तर ते आपल्याला मदत करते, नाहीतर तेच आपल्याला खाली खेचते. जो आपलं मन जिंकतो त्याला जग जिंकायची गरजच नाही. श्रीकृष्ण म्हणतात, धूळ, दगड, सोनं यांच्याकडे एकसारखं पाहतो तो खरा योगी. जसं सोनालीचं उदाहरण, ती सगळ्यांशी गोड बोलते, कोणी टोचून बोलले तरी म्हणते त्यांचं मन दुखावलंय, मी नाही. ही समदृष्टी असणे हेच तर खऱ्या योग्याच लक्षण आहे. श्रीकृष्ण ध्यानाचं सुंदर चित्र रंगवतात. एकांतस्थळी, स्वच्छ जागा, गवत, त्यावर मृगचर्म आणि वर वस्त्र. बसण्याचं स्थानही पवित्र, पाठीचा कणा सरळ, डोळे अर्धवट मिटलेले, नजर नाकाच्या टोकावर स्थिर, मन फक्त आत्मा आणि ईश्वरावर केंद्रित. जसा दिवा वाऱ्याविना हलत नाही, तसंच ध्यानातलं मनही स्थिर राहतं. श्रीकृष्ण म्हणतात, योग त्याच्यासाठी नाही जो खूप खातो किंवा उपाशी राहतो, ना त्याच्यासाठी जो फक्त झोपतो किंवा जागाच राहतो. योग म्हणजे खाणं, झोप, काम, विश्रांती सगळं संतुलनात. अर्जुन विचारतो, हे मन इतकं चंचल आहे तर याला कसं थांबवू कृष्णा? श्रीकृष्ण उत्तर देतात, हो, मन वाऱ्यासारखं आहे, पण सराव आणि वैराग्य याने ते सावरता येतं. जर मन भटकलं तर पुन्हा परत आणा, हेच पुन्हा पुन्हा करा. हेच तर ध्यान आहे. योगी जेव्हा एकाग्रतेच्या टोकाला पोचतो तेव्हा त्याला लाभते समाधी, जिथे ना दुःख, ना मोह, ना अहंकार, फक्त शुद्ध आनंद, ज्याचं वर्णन शब्दांनीही करता येत नाही. जसं छोटा दीपक रोज ध्यान करतो, त्याचं हसणं शांत, वागणं गोंडस. शाळेतले सगळे म्हणतात, हाच खरा योगी. अर्जुन विचारतो, कृष्णा, जर कोणी योगमार्गावर चालत चालत थांबला तर त्याचं काय? श्रीकृष्ण म्हणतात, योगात केलेला एकही प्रयत्न वाया जात नाही. अगदी थोडं केलं तरी पुढच्या जन्मात तो पुढे चालू शकतो. जसं एखादं मूल आधीच शांत, सुसंस्कृत दिसतं, कारण ते पूर्वजन्मी साधक असतं. शेवटी श्रीकृष्ण म्हणतात, सर्व योगांमध्ये श्रेष्ठ तो जो भक्तीनं, प्रेमानं मला अर्पण होतो, जो म्हणतो, हे सगळं तुझं आहे कृष्णा, तोच सर्वात मोठा योगी. मुलांनो, आज आपण शिकलो, ध्यान म्हणजे पळून जाणं नाही, मनावर नियंत्रण म्हणजे स्वातंत्र्य आणि अपूर्ण साधना ही पुढच्या वाटेचं बीज आहे. आत्मसंयम योग हे आत्मज्ञानाचं दार आहे. पुढील अध्यायात आपण जाणून घेणार आहोत ज्ञानविज्ञान योगाविषयी. तर भेटूया लवकरच.